नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. वंचित बहुजन आघाडीच्या पिंगळी सर्कलच्या पंचायत समितीच्या उमेदवार रसिका खिल्लारे ह्या पिंगळी सर्कलमधून मैदानात उतरलेले आहेत आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची ताकद त्यांना मिळालेली आहे आणि याच ताकदीच्या जोरावर ते पिंगळी सर्कलमधून पंचायत समितीमध्ये भरघोस मताने विजय होतील असं त्यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे. आपल्यासोबत काही कलावंत आहेत, जेणेकरून परभणीचं ज्यांचं नाव फार जुनं आहे असे दासा पुंडगे, ते सुद्धा या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आहेत. ते आपल्या या गाण्याच्या माध्यमातून त्यांना दोन कडवे म्हणून या ठिकाणी शुभेच्छा देतात.
अधिकारी सप्रेम जय भीम. आणि या ठिकाणी जे पंचायत समितीला आमच्या रसिका खिल्लारे यांची निवड झाल्याबद्दल तर त्यांना भरपूर यश येवो अशी मी बाबासाहेबांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि खरोखरच आपली जी तमाम आंबेडकरी जनता आहे ती जनता पूर्ण त्यांच्या पाठीशी उभी राहावी अशी मनोकामना या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि प्रकाशजी आंबेडकर यांच्यावर एक चार शब्द मी या ठिकाणी म्हणू इच्छितो. लक्ष असू द्या. प्रश्नच होता कोण सांभाळील, अहो प्रश्नच होता कोण सांभाळील राजा भीमाची गादी. प्रश्नच होता कोण सांभाळील ती राजा भीमाची गादी. अरे ती आहे र खुबी बाळासाहेबामधी, ती आहे र ताकद बाळासाहेबामधी, ती आहे र खुबी बाळासाहेबामधी. लय मजबूत आहे, लय मजबूत आहे र, लय मजबूत आहे, लय मजबूत आहे पोलाद सपकाळ कुळाच. बोला खरं है का? लय मजबूत आहे, लय मजबूत आहे पोलाद सपकाळ कुळाच. 56 इंची छाती पाडीन, 56 इंची छाती पाडीन एकाच गावामधी. ती आहे र खुबी बाळासाहेबामधी, ती आहे र ताकद बाळासाहेबामधी, ती आहे र खुबी बाळासाहेबामधी.
वंचित बहुजन आघाडीचा उल्लेख वंचित.
वंचित बहुजन आघाडी ही बाळासाहेबाची ताकद आहे आणि त्या ताकदीला तुम्ही सर्वांनी एकत्र येऊन या उमेदवार ज्या ठरलेल्या आहेत रसिका खिल्लारे यांना भरघोस मतांनी आपण विजयी करावं अशी मी आमच्या कलाकारातर्फे, परभणीतल्या तमाम कलाकारातर्फे विनंती करतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.